मित्रांनो, ही गोष्ट आहे एका भाजीवाल्याची, जो नेहमीप्रमाणे त्याची भाजी विकण्यासाठी गेला. एका झाडाखाली त्याने त्याची लोटगाडी लावली आणि आवाज द्यायला लागला, भाजी घ्या भाजी. बऱ्याचशा बाया त्याच्याजवळ गोळा झाल्या, त्यांनी भाजी घेतली, पण एक बाई मात्र त्याच्याशी काहीतरी किटकिट करत होती. आणि हळूहळू ती किटकिट इतकी वाढली की ती भाजीपाला घ्यायला आलेली महिला त्याच्यावर चिडली आणि रागारागात तिने जीही काही भाजी घेतली होती ती सगळी त्याला पुन्हा परत करून तिथून निघून गेली. झालं असं होतं की ती महिला त्या भाजीपाल्यावाल्याकडून कोथिंबीर आणि आलं फ्री मागत होती, पण हा नाही म्हणत होता आणि याने तिला कोथिंबीर फ्री दिली नाही म्हणून तिने घेतलेली सगळी भाजी त्याला परत केली आणि रागात तिथून निघून गेली. जसंही ती बाई तिथून निघून गेली तो भाजीपालावाला थोडासा दुःखी झाला. त्यानंतर तो त्याच्या भाज्या व्यवस्थित करायला लागला. तो तिथून जायच्या तयारीत होता आणि तितक्यातच त्या भाजीपाल्यावाल्याला समोर एक गौमाता दिसली, जी तिच्या वासरासोबत बसली होती. त्या भाजीवाल्याला त्या गौमातेकडे बघून खूप छान वाटलं. त्याने त्याच्या गाडीवरून काही फ्रेश भाजी घेतली, पालक असेल, मेथी असेल, काहीतरी त्याने घेतलं आणि जाऊन त्या गौमाताला टाकलं. ती भाजी अतिशय फ्रेश होती, असं नाही की ती खराब होती म्हणून त्याने टाकली. जवळच एक माणूस बसला होता, तो हे सगळं दृश्य केव्हापासून बघत होता. ज्यावेळी त्या माणसाने हे सगळं बघितलं त्याला जिज्ञासा झाली. तो त्या माणसाजवळ आला आणि विचारलं की तू असं का केलंस? तू त्या बाईला आलं कोथिंबीर फ्री दिली नाहीस आणि या गौमातेला मात्र एवढी मोठी भाजी अशीच टाकून दिलीस. त्या बाईला जर तू थोडं फ्री दिलं असतंस तर तुझं नुकसान झालं नसतं, ती तुझा बाकीचा भाजीपाला न घेता गेली नसती. यावर त्या भाजीवाल्याने खूप छान उत्तर दिलं की हे बघा, मी त्या महिलेला भाजी फ्री दिली पण असती, पण भाजी फ्री देऊन सुद्धा ती महिला मला उद्या जाऊन लक्षात ठेवेल की नाही काही गॅरंटी नाही आहे याची. आणि कुठेतरी ती महिला मी तिला भाजी फ्री दिल्यावर इतकी खुश झाली नसती जितका आनंद या गौमातेला ज्यावेळी मी ती भाजी टाकली तेव्हा त्या गौमातेला झाला असेल. आणि ती प्रसन्नता मलासुद्धा झाली, मलासुद्धा जाणवली. पुढे तो भाजीवाला म्हणाला की आणि मला असं वाटतं की आपण त्यांना फुकटमध्ये गोष्टी नाही खाऊ घातल्या पाहिजेत ज्यांचा हेतू फक्त आपलं शोषण करणं असेल, ज्यांना नंतर आपली काहीही जाणीव नसेल. मोफत कुणाला काही द्यायचं असेल ना तर त्यांना दिलं पाहिजे जे आपल्यावर आश्रित असतील, ज्यांना खरोखर त्या गोष्टीची गरज असेल. ती गोष्ट दिल्यानंतर ते खरोखर तितके आनंदी होतील, ते आपल्याला मनापासून आशीर्वाद देतील. आणि ज्यावेळी मी अशा मुक्या प्राण्यांची मदत करतो ना, मला आतून जाणीव होते की त्यांना खरा आनंद होतोय आणि ते मला खरा आशीर्वाद देत आहे. मित्रांनो, ही गोष्ट खरोखर खूप महत्त्वाची आहे आणि ही गोष्ट फक्त प्राण्यांसाठी नाही आहे तर मनुष्यांसाठी सुद्धा आहे. दान नेहमी त्यालाच दिलं पाहिजे. एखादी गोष्ट ज्यावेळी आपण कुणाला देतो त्यावेळी ती तेव्हाच दिली पाहिजे जेव्हा त्या व्यक्तीला त्या गोष्टीची खरोखर गरज असेल. एखाद्याची मदत तेव्हाच केली पाहिजे जेव्हा तो व्यक्ती तसा असेल. फक्त दान देणं महत्त्वाचं नाही आहे, तुम्ही ते दान कुणाला देताय हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि याहून जास्त महत्त्वाचं आहे दान दिल्यानंतर त्याच्या बदल्यात कोणतीही अपेक्षा न ठेवणं.